सांगली येथील टी व्ही वन मराठीचे प्रतिनिधी सुकुमार वांजुळे यांना आदर्श पत्रकारितेने सन्मान. सांगली येथील टी व्ही वन मराठीचे प्रतिनिधी माननीय सुकुमार वांजुळे यांना नुकताच आदर्श पत्रकारितेचा पुरस्कार देण्यात आला. पैलवान ग्रुप आणि पैलवान सुरेशदादा पाटील युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हा सन्मान देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कवठेमहांकाळ हायवे पोलीस यांच्या वतीने त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आप्पासाहेब केंगार, जिल्हा अध्यक्षा पूजाताई माळी, अभय वांजुळे यांचाही यावेळी या ठिकाणी सत्कार. यावेळी प्रभारी पोलीस अधिकारी युवराज पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील शिरसाट, दत्तात्रय तोडकर, सुहास पाटील, अभिजित वाघमारे, निखिल जाधव, किशोर मेघे, शेखर पवार यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.